एक नंबर फायनलसाठी हवेली तालुक्यातील मांजरे गावचा आणि श्री क्षेत्र लोहगावच्या मोदक निंबाळकर जुगलबंदीचा खेळ होतोय. महेशच्या दीपकराव मोदक आणि सुराजच्या निंबाळकर.
या ठिकाणी मांजरी नगरीचे उद्योजक महेश दादा मोडक आणि सूरजदादा निंबाळकर 500 रुपयाचं बक्षीस. पाठीमागं खुशी प्रॉपर्टी का?
हा व्यवस्थित नाव व्यवस्थित द्या लिहून.
अमोल कोणाच्या जुगलबंदी असं नाव लिहून द्या.
आणि कांड कोणावर घ्या, पहिलं कोणाचं नाव पुकारचं हे सुद्धा सांगा, नाही तर मग घोटाळा होतोय. कोणावर घ्या, कोण तुमचे कार्यकर्ते दोन थांबा ना तिथं.
कांड माग घ्या,
कोणावर नाही कांड घ्या माग.
माग येऊ द्या.
अरे फक्की आहे पोराहो. ए पायीवर घ्या तुम्ही, कोणावरचे पायीवर घ्या, घ्या पायीवर. हा बस, अभिनंदन भाऊ.
60 फुटावरले पाय घ्या वर. हा
तुम्ही वर बसले तरी बरं होईल. त्यांना काय नाव वर बसवलं.
12 सेकंद 09 milli point.
12 second 09 milli point.
काले एक नंबर फायनलसाठी खुशी प्रॉपर्टी बैलगाडा संघाचा शैलबिंबाळगावच्या उद्योगपतीचा धनोरे गावच्या टिंगऱ्या गडामध्ये जुगलबंदीचा खेळ होतोय. विकी दादा दिलीपराव गड्यामध्ये आणि योगाच्या प्रकाशराव टिंगऱ्या जुगलबंदी.
या ठिकाणी योगेश दादा टिंगरे, विकी दादा गाडी पाटील खुशी प्रॉपर्टी 500 रुपयाचं बक्षीस. दरेकर लोखंडे जुगलबंदी सज्ज.
हे बा पुढचा गाडा कोणाचा?
दरेकर लोखंडे
हे चिठ्ठी करून द्या व्यवस्थित.
वरली मंडळी का त्याला 3 मिनिटाचा टायमर आहे. चला वर.
जिगिरांना चिठ्ठी व्यवस्थित करा नावाची. हा शरद शेठ सज्ज आहे ना तुम्ही? न्याहारी होय काय तुम्हाला जवळ जायचे होले? ते बाद म्हणजे बादच करू नका. तुम्ही सूचना केलं आम्हाला सांगणं काम आहे ना. बाद म्हणजे बाद. काय ना लोड नका घेऊ.
11 second 85 milli point.
11 second 85 milli point.
काले एक नंबर भैरव आणि शिरूर तालुक्यातील सणासुरीच्या चर्माचा या बिर्याणी डेव्हलपरच्या मालकाचा लोखंड दरेकर जुगलबंदीचा खेळ होतोय. नामदेवच्या चित्राम दरेकर आणि प्रशांत देवीदास लोखंड जुगलबंदी.
चला वर जाणार म्हणजे अफिनिटी डेव्हलपरचे सर्वजरा प्रशांतचे देवीदास लोखंडे, नामदेवबाबा दरेकर, काळूरामचे दरेकर 500 रुपयाचे बक्षीस.
पाठीमागचं चिठ्ठी येऊ द्या.
घ्या.
आपली का एकच नाव आहे का? तामाने गावडे, पंकज महाराज, पंकज महाराज.
12 second 45 milli point.
12 second 45 milli point.
काले एक नंबर भैरव आणि पिंपरी चिंचवड महानगर पालिकेच्या नगर जमाकाचा धनाऱ्या गावच्या 20 फुटाच्या बादशाचा तमाना गावड्या जुगलबंदीचा खेळ होतोय. अर्णव रमादादा तमाने आणि सोहम जिगिरांना गावड्या धनारे.
या ठिकाणी 20 फुटाचा बादशाह जिकिरांना गावडे, बिभीषण मामा कदम, रमेश चंद तामाने, माऊली चेन घेनन, अनिल चेन घेनन, पंकज महाराज कारले प्रेमाच्या जुगलबंदीकडून अनाउन्सर मंडळासाठी 1000चं बक्षीस.
फक्त
पाठीमागं गणेश महाराज ताटे बैलगाडा संघटना सज्ज.
पुढं चालणाऱ्या मंडळींना विनंती, थोडं घाईने चालत जा गाड्या पाठीमाग.
आकाशदादा बोराटे.
फायनल आहे, मागच्या गाड्या मालकांना लगेच टायमर लागतोय, सहकार्य करा.
ईश्वर मामा तर खरंच अभिनंदन करा.
12 second 53 milli point.
12 second 53 milli point.
काले काले पुणे जिल्ह्याचे प्रसिद्ध सुपणे महाराजा गणेश महाराज बैलगाडा संघाचा मराठा धमाल जुगलबंदीचा खेळ होतोय. आकाश बोराडे आणि किरण नवराव धुमाल थिटा जुगलबंदी.
या ठिकाणी गणेश महाराज ताटे, चाचे किंग झोपणे बहादर, आकाश बोराटे, सोनेभाऊ थिटे, सोनेभाऊ साकुरे, किरणदादा जाधवराव आणि तुम्हाला जुगलबंदी गौरवदादा बोराटे अनाउन्सर मंडळासाठी 1000चं बक्षीस.
चिठ्ठी चिठ्ठी करून द्या मागची व्यवस्थित.
पगडे सरपंच
चला पुढे चालणारी मंडळी, पुढे चालणारी मंडळी,
मळेकर
पगडे मळेकर,
चला थोडस पाय उचलून चला दादा.
महेश शेट्टी येऊ द्या पहिले पुढे.
12 सेकंद 18 milli point.
12 second 18 milli point.
काले काले एक नंबर भैरासाने चरवडे गावच्या सरपंचाचा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या नगरसेवकाचा पगड्या मळेकर जुगलबंदीचा खेळ होतोय. सात्विक मयाच्या पगडा सरपंच आणि दत्तूच्या गणिबा मळेकर सरपंच नगरसेवक.
पाठीमाग करे सरपंच आणि रुपनेर जुगलबंदी सज्ज.
संतोष शेठ खंडेकर सरपंच आपण या ठिकाणी उपस्थित, स्वागत हार्दिक अभिनंदन. चला पुढे चालणारी मंडळी थोडस पाय उचलून चला दादा. गौरव दादा थोडं
गडबड करू नका, मागा गडबड करू नका. ईश्वर मामा गडबड करायला लावू नका गाडी मालकांना, सगळे गाड्या होतील.
रुपनर करे. कांडा फिरलंय बघा, कांडा फिरलंय. मारुती शेठ आहे माणूस आहे पुढं, जरी कांडा पुढं गेलं गाडा सुटला तर ते इथे येऊन सांगणारे. 3 मिनिटाचा टायमर आहे, नोंद घ्या.
जमदरा कंड जमदरा. पाठीमाग टायमरचा मेळ घ्या बरं का गाडे मालक, सूचनेचं पालन करावं लागेल.
अर्धा सेकंद राहिला बघा, मिनिट राहिलाय. औशीराम, अरे बैल मागून आला बघ.
सावध सावध,
रा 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 सावध. हे बा टाइम आउट झालाय, गाडा कृपया नोंद घ्या, गाडा पाठीमाग घ्या,
बैल घ्या साईडला, चला गाडा घ्या साईडला.
घ्या पाठीमाग.
करे सरपंच येऊ द्या,
ए औशीराम,
एक नंबर भैरासाठी कोकणी गावच्या सरपंचाचा कऱ्या नपणार जुगलबंदीचा खेळ होतोय. राजेंद्र मरोते कऱ्या आणि सार्थक मरोते रुपणार जुगलबंदी.
चिठ्ठी येऊ द्या पाठीमागच्या गाड्याची. आप्पा गाडा कोणाचा आहे?
भाऊसाहेब टेंगले यांच्याकडून या गाड्यासाठी 500 रुपये बक्षीस आहे. आणि भाऊसाहेब टेंगले यांचा अलाउन्सर मंडळीसाठी 500 रुपये. चिट्टी घे. हा द्या तिथं ना ते 500 वर खाली 500. भाऊसाहेब
घेनंद पाटील आणि तामाने भानोबा बैलगाडा संघ बरोबर.
12 सेकंद 26 milli point.
12 second 26 milli point.
कालेजा बरेजा दुर्दला बाणबादा भराबा बैलगाडा संघाचा एक नंबर भैरासाठी वडेगाव घेणार गावचो आणि पिंपरी चिंचवड महानगर पालिकेच्या नगर सेवकाचा खेळतो निलाच्या तुकाराम घेणार आणि आर्यन रमेश तमाने जुगलबंदी.
दरा दरा बैल बा आली बा
बैल धरा, बैल धरा.
दरा <laughs> दरा ते वाचरो बा त्यांनी फार काला केली.
घ्या घ्या, काही करा जरा.
दरा येऊ द्या कांड खाली.
आणा आणा, डायरेक्ट खाली आणा, वर नका देऊ.
ओ पाठीमा कोणाचा गाडा आहे? शंकर शेठ.
ए अरे गणेश दादा, गणेश तुमची बारी झाली म्हणजे सगळं उरकलं का? जरा मदत कर ना.
ओ हे गाडा कोणाचा आहे पुढला?
मागचा कडा कोणाचा आहे सांगा.
चौधरी पाटील राहुल शेठ.
राहुल शेठ बाळासाहेब चौधरी आणि विजय शेठ चौधरी जुगलबंदी. राहुल शेठ पहिलं पुढे घ्या बरं.
पंकज महाराज गाय घरा जरा गार लागायला लागले.
हा आले आले आले. भानोबा महाराजांची कृपा. 2 दिवस कुठल्याही प्रकारे लागायला किंवा असे काही अनुचित प्रकार सुद्धा घडले नाही बघा.
भारतीचे टायमरचा मेळ घ्या.
मारुती शेठ माग लक्ष द्या फक्त आता, तुम्ही सगळी जबाबदारी तुमच्या विभागात. 1 2 3 4. नाही ना, तेच केलं तेच बरं झालं देवा बरं का. आणि आपण तेच केलं ते उद्या सुद्धा तसंच करायचं बरं का. ऐका ना, नाही उद्या सुद्धा तेच करा बरं का.
11 सेकंद 88 milli point.
11 second 88 milli point.
काले एक नंबर भैरवसाठी खेड तालुका कुस्तीगीर संघटनेच्या अध्यक्षाचा, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या संचालकाचा, गोलेगावच्या भवी सरपंचाचा जुगलबंदीचा खेळतो राहुलच्या बाळाचा चौधरी आणि विजयच्या सर्व जुगलबंदी.
पाठीमाग मल्हारीचंद पठारे या ठिकाणी राहुल चंद बाळासाहेब चौधरी कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष बाळासाहेब मामा चौधरी, विजय चंद सुर्वे, भावी सरपंच गोलेगाव 500 रुपयाचं बक्षीस. पठारे थोरात चेअरमन सज्ज. पाठीमाग कोणाचा आहे? त्याच्या पाठीमागचा गाडा.
मी सांगतोय तर झटके झटका मारून निघायचं बरं का. मला एक मीटिंग आहे आज, ते भजनी मंडळाची मीटिंग असते, पालखी असती, पालखी याला माहिती मीटिंग असते.
मला यायचे
काय ते
सगळ्या वर होत्या, 185 188.
सातचं गाड आहे ना, सातलाच नंबर आहे ना.
12 second 15 milli point.
12 second 15 milli point.
काले एक नंबर भैरव वाले तालुक्यातील सरावली गावच्या शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षाचा शुक्रापूर गावच्या चर्माचा जुगलबंदीचा खेळाडू चैतन्य दादा मल्हारी पठारे आणि हर्षराव निलेश थोरात चर्मा.
पाठीमाग गणेश हायटेक नर्सरी का बापू वाडेकर घाटकर जुगलबंदी सज्ज राहायचे. कांडा नाही पुढे जात, वर बसा नाही इथे, इकडून थांबा.
12 सेकंद 21 milli point.
12 second 21 milli point.
ओ बैल आली वर थांबा.
बैल खाली आल्यात.
एक मिनिट. पगडे सरपंच आणि सात्विक महेश पगडे सरपंच आणि दत्तूशेठ कोंडेबा मळेकर. आणि या ठिकाणी आम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमचा मागाशी गाडा टाइम आउट झाला होता, झोपायचं तर झोपा, बक्षीस पात्र गाडा राहणार नाही असं सांगितलंय, नोंद घ्या.
वरली बैल जाऊ द्या, चला ती वर.
काले एक नंबर भैरव जोडी चरवली गाव जोडी श्री क्षेत्र चिखली गावच्या जुगलबंदीचा खेळ होतोय. सात्विक मयाच्या पगडा सरपंच आणि दत्तू कोंडीबा मळेकर नगरसेवक. 12 सेकंद 15 मिली पॉईंट.
12 सेकंद 15 milli point.
काले एक नंबर भैरव जोडी गणेश हायटेक नर्सरीच्या मालकाचा साबळ्यावाडीच्या सरपंचाचा वडेकर कटकर जुगलबंदीचा खेळ होतोय. विकास भाऊ कुशाभाऊ वडेकर आणि गणेश दादा मारुती कटकर जुगलबंदी.
याच्यानंतर संतोष अंकुशराव गव्हाणे आणि शरदचंद्र मल्हारराव मोहिते भावी जिल्हा परिषद सदस्य सज्ज. बरोबर आहे का सभापती साहेब? हा.
दत्ताबा बरोबर आहे का?
सरपंच मला झोप निघाले.
सरपंच खाली तरी आता बारी तुमची, या खाली थोडस मदत.
11 सेकंद 64 मिली पॉईंट.
11 सेकंद 64 मिली पॉईंट.
एक नंबर भैरव सभापतीचा सरपंचाचा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या पुणे जिल्ह्याच्या संचालकाचा शेल पिंपळगावच्या लोकनेता सरपंचाचा जुगलबंदीचा खेळ.
आणि शरद मल्हारराव मोहिते पाटील जुगलबंदीचा खेळ दुखतोय. सभापती संतोषभाऊ गव्हाणे आणि भावी जिल्हा परिषद सदस्य लोकनेते सरपंच शरदचंद्र मल्हारराव मोहिते पाटील 2000 रुपयाचं बक्षीस स्वागत.
उद्या 7 वाजता सांगा.
उद्या ज्यांचं एक नंबर टोकन आहे ना, बरोबर 7:30 वाजता या ठिकाणी हजर पाहिजे. टोकन हुकला डायरेक्ट घरी.
व्यवस्थित व्यवस्थित पंटे जामदारा.
12 सेकंद 25 मिली पॉईंट.
12 सेकंद 25 milli point. आणि बरोबर सकाळी 8 वाजता या ठिकाणी घाट सुरू होणार आहे. सर्व गाड्या मालकांना विनंती आहे, उद्याचा टोकन नंबर 1 ते 40 पर्यंत गाडे बरोबर 9 वाजेपर्यंत या ठिकाणी पळाले जाणार आहेत. गाडे मालक विनंती. आणि खरोखर या घाटामध्ये अतिशय क्लिअर आवाज, श्रीनाथ स्पीकर विजूभाऊ काळे चांगल्या पद्धतीचा आवाज दिला. स्वागत, हार्दिक अभिनंदन.